नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदा आलेल्या 30 मार्चचा गुढीपाडवा हा तीन राशींसाठी भाग्याचा ठरणार आहे. गुढीपाडव्याला एक अतिशय दुर्मिळ योग जुळून आलाय. नवीन वर्षाला चंद्र, सूर्य, शनी, बुध, राहू या पाचही ग्रहांची युती होणार आहे आणि या ग्रहांच्या युतीतून बुधादित्य योग, मालव्य योग असे काही राजयोग तयार होतात आणि या योगांचा फायदा काही राशींना होणार आहे. त्यांच्यासाठी हा पाडवा भाग्य घेऊन येणार आहे असं म्हणायला हरकत नाही. चला बघूया त्या राशी कोणत्या कोणत्या आणि कोणत्या प्रकारचा लाभ त्या राशींना होणार आहे. मंडळी, 2025चा गुढीपाडवा ज्या राशींना लाभ घेऊन आलाय त्यापैकी सगळ्यात पहिली रास आहे मकर रास. मकर राशीचा लाभ होणार म्हणजे मकर राशीला लाभ होणार म्हणजे काय, तर 29 मार्चलाच शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत आणि त्यामुळे 29 मार्चलाच मकर राशीची साडेसाती संपणार आहे. आत्तापर्यंत झालेला आर्थिक, शारीरिक, मानसिक त्रास या सगळ्यात मकर राशीची मुक्तता होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच यंदाचा गुढीपाडवा तुमच्यासाठी खास असणार आहे, सकारात्मकता घेऊन येणारा ठरणार आहे, तुमची प्रगती होणार आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे योग आहेत. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्यासुद्धा मिळू शकतात. व्यवसायात असणाऱ्या लोकांना व्यवसायातही नफा मिळेल. नवीन प्रकल्पांवर काम केल्यास यश मिळू शकतं. गुंतवणूक आणि बचतीसाठी सुद्धा हा काळ योग्य असणार आहे. म्हणजेच हा गुढीपाडवा, येणारं नवीन वर्ष मकर राशीसाठी आनंदच करणार आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रचंड मेहनती, कष्टाळू आणि महत्त्वाकांक्षी असणारी मकर रास पण गेल्या 7.5 वर्षांपासून काही कामं अडली होती, होता होता आलेली काम होत नव्हती किंवा आर्थिक नुकसान होत होतं, असे बरेच वाईट अनुभव मकर राशीच्या लोकांना आले. अर्थात साडेसाती आपल्या कर्मांचं फळ आपल्याला देत असते, त्यामुळे काहींना साडेसातीतसुद्धा काही चांगले अनुभव आलेच असतील, कारण चांगल्या कर्माचं फळ साडेसातीतसुद्धा मिळत असतं असं म्हणतात. अर्थात साडेसातीत मकर राशीच्या लोकांचा प्रत्येकाचा वैयक्तिक अनुभव वेगळा असणार आहे, परंतु एक म्हणायला हरकत नाही, 29 मार्चला ही साडेसाती संपणार आहे. म्हणजे 30 मार्चचा गुढीपाडवा तुमच्यासाठी नवीन पहाट पहाट, नवा दिवस आणि नवीन प्रकाश घेऊन येणारं ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, आणखी एका राशीसाठी गुढीपाडवा भाग्याचा ठरणार आहे आणि ती रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा गुढीपाडवा अनुकूल ठरणार आहे, कारण 29 मार्चचं शनी गोचर त्यांच्यासाठी सुद्धा लाभदायी ठरणार आहे. कर्क राशीच्या लोकांची रखडलेली कामे पूर्ण होतील. नशीब तुम्हाला साथ देतंय असं वाटायला लागेल. विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षेत यश मिळू शकतं. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. कुटुंबातील सदस्यांचं प्रेम एकमेकांबद्दल वाढेल. जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीचा किंवा व्यवसायात नव्या योजनेचा विचार करत असाल तर ते सुरू करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम असणार आहे. तुमचं काम पूर्णत्वाकडे जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी सुद्धा हा गुढीपाडवा सकारात्मकता घेऊन येणार आहे. जे लोक नोकरी करताय आणि त्यांना नोकरी बदलायची, त्यांच्यासाठी त्यांची इच्छित मनोकामना पूर्ती होऊ शकते. त्यांना यश मिळू शकतं. तुमची नोकरी बदलण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्हाला समाजात आदर आणि प्रतिष्ठासुद्धा मिळेल. नवीन व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा फायदा होईल. जुन्या कर्जातून मिथुन राशीच्या लोकांना मुक्तता मिळू शकते. तसेच या काळात तुम्ही वाहन, मालमत्ता खरेदी करण्याचे योग आहेत. त्याचबरोबर हा पाडवा तुम्हाला अचानक आर्थिक लाभाचे योगसुद्धा घेऊन येतोय. मंडळी, या होत्या तीन राशी ज्यांना हा गुढीपाडवा भाग्याचा ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.